नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज नागपूर येथील हिंसाचार आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ऐतिहासिक घटनावरून निर्माण होणारा नागपूर येथील तणाव, औरंगा औरंगजेब याची कबर आणि त्यावर चाललेला युती आणि महाविकास आघाडी यामधील वाद आणि त्यामुळं तरुणांची माथी बुडून तरुण हे हिंसाचारी बनलेले आहेत आणि सार्वजनिक सुव्यवस्था आणि शांतता बिघडून नागपूरमध्ये सार्वजनिक मालमत्ता तसेच खाजगी मालमत्तेवर दगडफेक, जाळपोळ, लुटालूट करून अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि त्यामुळं काही तरुणांनी, काही लोकांनी पोलिसांवर केलेला दगडफेक आणि पोलीस त्यामुळं झालेले जखमी आणि त्यामुळे नागपूरमध्ये हिंसाचार, संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण तंग झालेलं आहे आणि कायदा व सुव्यवस्था राखली जावी. जुन्या ऐतिहासिक दाखल्यावरनं आता दंगली होऊ नयेत, लोकांची माथी भडकू नये. एकविसव्या शतकाकडे आपण वाटचाल करत असताना रोजगार निर्माण केला पाहिजे, अभ्यासपूर्ण नवीन नवीन संशोधन केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त नोकऱ्या निर्माण झाल्या पाहिजे. शेतीमध्ये जास्तीत जास्त विकास व्हायला पाहिजे, संशोधन व्हायला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या प्रगतीबरोबर देशाची प्रगती होणं गरजेचं आहे. असं असताना जुन्या ऐतिहासिक गोष्टीचा दाखला देऊन जुन्याच गोष्टी परत परत त्याच समोर आणून जो काही हिंसाचार निर्माण होत आहे तो कुठेतरी रोखणं गरजेचं आहे. आणि यासाठी सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांनी कुठेतरी सामंजस्याची भूमिका घेऊन नागपूर तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यास सहकार्य करावे. पोलिसांच्या विरुद्ध कोणीही नागरिक जाणार नाही याची दक्षता घ्यावी. म्हणून सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी एक संयमित भूमिका घेऊन महाराष्ट्रातील सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखावी असं आग्रहाची विनंती आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.